मराठीमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खरं तर आजची सकाळ ही हादरवणारी होती. नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान एक बातमी अंतर्गत पद्धतीने आली होती की अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झालाय आणि या अपघातात जवळजवळ पाच जण मृत्यू झालेले आहेत. पण या अपघातामध्ये अजित पवार विमानात होते का, हा पहिला प्रश्न होता. कार्यकर्ते असू देत किंवा महाराष्ट्रातील जनता असू देत, सगळ्यांच्या मनात होतं की अजितदादा या विमानात नको. पण काही तासानंतर ही बातमी बाहेर आली की अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आपल्याला दिसतो. अजित पवार यांचं काम फक्त बोलण्या इतकंच मर्यादित नव्हतं, त्यांचं काम हे तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचलं होतं. बघायला गेलं तर बारामतीतील प्रत्येक जण आता ढसाढसा रडताना दिसतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अजित पवार यांचं काम अशा पद्धतीनं होतं की प्रत्येकाच्या घरात जाऊन त्याचा प्रश्न विचारणे, भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीला तो काय करतोय, त्याला काय अडचणी आहेत हे विचारून घेणे आणि त्याच्यावर मार्ग सुद्धा काढणे. अनेक पत्रकार परिषदा अशा होत्या की ज्यामध्ये अजितदादांनी कधीच प्रश्नाचं उत्तर दिलं नाही असं झालं नाही. कोणताही प्रश्न असू देत, म्हणजे त्यांच्या विरोधातील असू देत, त्यांच्या सोबतचा असू देत, प्रत्येक वेळी त्यांनी प्रत्येक प्रश्नाचं अगदी चातुर्यानं उत्तर दिलं. आणि म्हणूनच बुद्धिचातुर्य आणि राजकारणात लागणारी पॉवर आणि व्यक्तिमत्व आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचा आत्मविश्वास हा खरं तर द्विगुणित करणारा होता प्रत्येक राजकीय सत्तेला. आणि म्हणूनच आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असणारे अजित पवार यांच्यासाठी महाराष्ट्र सबंध रडताना दिसतोय. अजित पवार यांचं वय सहासष्ट वर्ष होतं, पण या वयातही ते अशा पद्धतीनं काम करायचे की प्रत्येक तरुण अवाक व्हायचा. आजच्या या घटनेबद्दल आपण बोलूयात. यामध्ये अजित पवार यांच्यासोबत पायलट, कॅप्टन, खासगी सुरक्षा अधिकारी, त्याचबरोबर फ्लाईट अटेंडंट सुद्धा होते. पायलट सुमित कपूर, कॅप्टन संभवी पाठक, खासगी सुरक्षा अधिकारी विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी इतके जण अजितदादांच्या सोबत होते. पण या विमान अपघातात सर्वांचाच मृत्यू झाल्याची तुर्तास बातमी येते. रुग्णालयात मृतदेह असले तरी ज्यावेळी अपघात झाला त्यानंतर विमान हे लँडिंग करत असताना खाली कोसळलं आणि कोसळल्यानंतर मोठा आवाज आल्याचं तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलंय. ज्या गावकऱ्यांना हे दृश्य दिसत होतं त्यांना वाटलं की आता विमान कोसळलंय, पण काही वेळात स्फोटाचा आवाज येऊ शकतो आणि अगदी तसंच झालं. काही सेकंदातच विमान कोसळताच स्फोट झाला आणि आगीचे लोळ पूर्णतः पसरले. यामध्ये अशी अवस्था होती मिळालेल्या माहितीनुसार की जे शरीर होतं त्यांचे विदीर्ण आणि विखुरलेल्या अवस्थेत अनेकांचे शरीर इथं दिसले. त्यामुळे ओळख सुद्धा पटत नव्हती आणि या पद्धतीत असं बघणं हे लोकांना अक्षरशः रडू आणणार होतं.
आणि यानंतरची माहिती मिळाली की अजितदादा याच विमानात होते. कालच ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते. देवेंद्र फडणवीस यांनी ही बातमी समजताच माध्यमांशी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात की असा नेता पुन्हा होणे नाही. आता ऐन उमेदीचा काळ होता की ज्यावेळी आपण राजकारणात सक्रिय काम करू इच्छित होतो आणि अजितदादा हे असे नेते होते की ते नेहमी त्यांच्या कार्यकर्त्यांशी जोडले गेलेले होते, त्यांच्या घरापर्यंत, शेताच्या बांधापर्यंत पोहोचलेले होते. शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत किंवा त्यांचे खाजगी कुटुंबातील प्रश्न असू देत, नेहमीच अजितदादांनी त्यांच्या लोकांना, कार्यकर्त्यांना पाठिंबा दिला होता. आणि म्हणूनच फडणवीस यांनी सांगितलंय की असा व्यक्ती होणे नाही, राजकारण यांच्याशिवाय अपुरं वाटतंय, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बघायला गेलं तर अजितदादा यांनी विमान प्रवास करत असताना त्यांच्या विमानातील पायलटने शेवटचा संदेश दिल्याची सुद्धा माहिती मिळते. पायलटने संदेश दिलाय मेडे मेडे मेडे, हे तीन वेळा ऐकू ऐकू आलेलं आहे. आणि मेडे मेडे याचा अर्थ असा असतो की विमानाचा जो पायलट असतो, विमानाचा पायलट त्या मेडे मेडे हा संदेश देतो. याचं कारण म्हणजे विमान आता विमानाचा अपघात होण्याची शक्यता आहे आणि विमान आपण वाचवू शकत नाही. आणि हेच विमानाचा पायलट सुमित कपूर यांनी शेवटचा संदेश दिला होता. माहित नाही या शेवटच्या क्षणी दादांना किंवा त्या विमानात उपस्थित असणाऱ्या सर्वांना काय वाटलं असेल, पण त्यांचा शेवटचा क्षण आला होता हे निश्चितच कळलं असेल. दादांच्या सोबत अनेक कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत. नेहमी त्या कार्यकर्त्यांना वाटायचं की दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि त्यांचा हाच प्रवास कित्येक वर्ष चालू होता. दादा हे उपमुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री होण्याचं त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं असं आता कित्येक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण बऱ्याचदा फक्त मुख्यमंत्री होण्या इतपतच दादांचं स्वप्न नव्हतं, तर दादा हे अर्थमंत्री होते आणि म्हणूनच महाराष्ट्राचं आर्थिक कारण किंवा आर्थिक बजेट आता येत्या काही दिवसात येणार होतं आणि ते स्वतः दादा मांडणार होते. महाराष्ट्राचं आर्थिक गणित हे शेतकऱ्यांपासून अनेक लोकांपर्यंत जातं आणि याची संपूर्ण माहिती अजितदादांना होती आणि म्हणूनच त्यांच्या भाषणात आपण नेहमी बघितलं, जितके ते मिश्किलपणे एखादी गोष्ट बोलायचे आणि सगळा समाज हसायचा, त्याच पद्धतीने तितक्याच बुद्धिचातुर्याने ते एखादी गोष्ट असे विश्लेषण द्यायचे की त्यावर प्रश्नच उरायचा नाही. पण आज आपल्यात दादा नाहीयेत. संजय संजय राऊत यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली. संजय राऊत म्हणतात की अजितदादांच्या शिवाय महाराष्ट्राचं राजकारण हे अळणी आणि बेचव आहे.
त्याचबरोबर त्यांनी हेही विधान केलं आहे की अजितदादांच्या विमान अपघाताची चौकशी व्हायला पाहिजे, कारण दादा हे नेहमी विमानाने प्रवास करत होते. असं अचानक झालंय तर नेमकं काय घडलं असावं हे पाहिलं पाहिजे. याआधी जूनच्या दरम्यान अहमदाबादमध्ये विमान अपघात झाला होता, त्यावेळी ब्लॅक बॉक्सची चर्चा झाली होती. अगदी त्याच पद्धतीने या विमानाचा सुद्धा ब्लॅक बॉक्स सापडला तर त्याची माहिती घेतली जाईल आणि ब्लॅक बॉक्समुळे आपल्याला कळतं की पायलटने शेवटचा संदेश काय दिला असेल किंवा नेमकी बातचीत शेवटच्या क्षणी काय झाली असेल किंवा विमानामध्ये नेमका बिघाड काय होता ज्याच्यामुळे या गोष्टी घडल्या. आणि आता आपण जशी माहिती मिळाली ते बघतोयच की विमानाचा पायलट सुमित कपूर यांनी सांगितलं होतं, संदेश दिला होता मेडे मेडे, म्हणजे आता आपण विमान वाचवू शकत नाहीये, तर हा संदेश आल्याची सुद्धा माहिती मिळते. यानंतर अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांचं नातं तर आपण बघितलेलंच आहे. बहीण भावांचं हे एकदम भारी नातं होतं की प्रत्येक वेळी राजकारण वेगळं आणि आपलं नातं वेगळं, आपलं कुटुंब परिवार वेगळा असं नेहमी ते दोघे म्हणायचे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पण बहीण भाऊ बहीण भावांच्या ठिकाणी, त्यामुळे दर रक्षाबंधनला भाऊबीजला सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांचे फोटो नक्कीच व्हायरल व्हायचे. पण सुप्रिया सुळे यांनी यावर व्हॉट्सअपला डिवास्टेड असा एक फक्त शब्द टाकलाय, म्हणजेच सगळं उद्ध्वस्त झालं. आणि त्यानंतर सबंध महाराष्ट्रात ही हळूहळू बातमी पसरली. तशी आजची सकाळ ही गुड मॉर्निंग नव्हतीच, कारण इतकी वाईट बातमी ज्यावेळी सर्वांना कळाली त्यावेळी अक्षरशः बरेच जण हळहळले, काहींना रडू अनावर झालं नाही. आणि टीव्ही लावताच आज महाराष्ट्रभर एकच बातमी असेल, ते म्हणजे दादा गेले. दादा हे उपमुख्यमंत्री तर होतेच, सोबतच अर्थमंत्री पण होते. हा अपघात बारामतीच्या गोजूबावीमध्ये झालाय विमान लँडिंगच्या दरम्यान. या दरम्यान अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला माध्यमांसमोर दिसतात. यामध्ये हसन मुश्रीफ सुद्धा आहेत. हसन मुश्रीफ अगदी लहान बाळासारखे ढसाढसा रडताना दिसतात, त्यांना शब्द फुटत नाहीयेत. पण बघायला गेलं तर महाराष्ट्रातील राजकारणातील अनेक नेते अक्षरशः आता रडताना दिसतात. आपण दादांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं कौटुंबिक जीवन याबद्दल थोडंसं बघूयात. अजितदादा यांचं लग्न सुनेत्रा पवार यांच्याशी झालं. जय आणि पार्थ पवार ही दोन मुले आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अजित पवार यांनी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून आल्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. साखर कारखाना एक अशी गोष्ट असते जिथे शेतकरी जोडले जातात. ऊस करणारे शेतकरी हे नेहमी येत असतात. या प्रत्येक शेतकऱ्याची काय भावना आहे किंवा काय अडचण आहे हा प्रत्येक नेता समजून घेईलच असं नाही, पण अजितदादांनी मात्र तेव्हापासून माणसं जोडत नेली आणि म्हणूनच कुणाच्या घरात जरा जरी खाटखूट झालं तरी दादा तिथे उपस्थित असायचे. लाडकी बहीण ही योजना आली. या योजनेमध्ये आपण बघितलं की सबंध महाराष्ट्रातील जेवढ्या महिला आहेत त्यांनी अजितदादांना राख्या बांधल्या.
एकनाथ शिंदेना राख्या बांधल्या, फडणवीसांना सुद्धा राख्या बांधल्या, पण अजितदादा हे पहिल्यापासून दादा होते. फक्त लाडकी बहीण योजना आल्यानंतरच नाही, पण ज्या पद्धतीने ही योजना दादांनी राबवली, अनेक बहिणी जोडल्या गेल्या, आज त्या बहिणी मात्र पोरक्या झाल्यात, त्या ढसाढसा रडताना दिसतात. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून ते निवडून आले. प्रथम एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बारामती संसदीय मतदारसंघातून लोकसभेवर सुद्धा निवडून आले आणि नंतर त्यांनी त्यांचे काका म्हणजेच शरद पवार यांच्यासाठी ती जागा सुद्धा सोडली होती. काका पुतण्याचं राजकारण म्हणून नेहमी जेव्हा बघितलं जातं तेव्हा शरद पवार आणि अजित पवार आपल्याला दिसतात. शरद पवार हे धुरंधर आहेत राजकारणातील, पण त्यांच्या सोबतच अजित पवार ज्या पद्धतीने तयार झाले होते, महाराष्ट्राला अशा नेत्याची गरज होती. आणि बघायला गेलं तर जेव्हा विरोधी पक्ष आवाज उठवतो त्यावेळी विरोधी पक्ष नेता म्हणून अजित पवार हे नेहमीच सक्षम ठरायचे, पण हा आवाज कुठेतरी आता नाहीसा झालेला आहे. यानंतर अजित दादा हे बारामती विधानसभा मतदारसंघातून तब्बल सात वेळा निवडून आले. त्यांनी पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पोटनिवडणुकीत विजय मिळवला होता आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये विजय मिळवला. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये आपण बघितलं ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळे झाले आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सामील झाले आणि त्यावेळी ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्या गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह सुद्धा दिलं होतं. आता कार्यकर्त्यांना आशा होती की दादा उपमुख्यमंत्री पदावर आहेत, लवकरच आपले दादा मुख्यमंत्री होतील, पण ही आशा कुठेतरी थांबलेली दिसते. आता या विमान अपघातानंतर अनेकांचे तर्कवितर्क आपल्याला येताना दिसतात, पण यामध्ये काही भाजप नेते आहेत, त्याचबरोबर आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, नरेंद्र मोदी यांनी सुद्धा काही गोष्टी बोलल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत चला बघूया. शब्दाला जागणारा लोकनेता हरपला असं भाजप नेते विनोद तावडे म्हणतात. बारामतीच्या मातीतील एक झंझावत आज तिथल्या मातीतच शांत झालं, यावर विश्वास ठेवणं अशक्य आहे. माननीय अजितदादा यांच्या निधनाची बातमी महाराष्ट्राला चटका लावून जाणारी आहे. राजकारणातील खडा शब्द, जनतेत रमणारा आणि शब्दाला जागणारा लोकनेता आज हरपला. दादा, महाराष्ट्र तुम्हाला विसरणार नाही अशी भावना भाजप नेते विनोद तावडे यांनी व्यक्त केली. यानंतर आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुद्धा शोक व्यक्त केलाय. त्यांनी म्हटलंय, महाराष्ट्रातील बारामती येथे झालेल्या विमान अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्यासह अनेक लोकांच्या मृत्यूची बातमी आली आणि ही अत्यंत दुःखद आहे.
अजित पवार यांचे अकाली निधन ही एक कधीही भरून न येणारी हानी आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी विशेषतः सहकार क्षेत्रातील त्यांच्या विशेष योगदानाबद्दल ते नेहमीच स्मरणात राहतील असंही ते म्हणतात. मी त्यांच्या कुटुंबियांना, समर्थकांना आणि चाहत्यांना मनपूर्वक संवेदना व्यक्त करते. या अपघातात प्राण गमावलेल्या इतर सर्व लोकांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देव देवो अशी मी प्रार्थना करते, असं द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. ज्यावेळी विमान कोसळलं त्यावेळी गावकरी सुद्धा काही जण तिथे होते. एका गावकऱ्याने सांगितलंय की प्रत्यक्ष दर्शनी मी हे बघितलंय, स्वतःच्या डोळ्याने हे भयानक दृश्य बघितलं. विमान क्रॅश झालं होतं तेव्हा आम्हाला वाटलं की स्फोट होईल आणि अगदी तसंच घडलं. विमान कोसळता स्फोट झाला, त्यानंतर या स्फोटात मोठा आवाज झाला आणि अनेक लोक आणि विमानाचे अनेक पार्ट विखुरले गेले. लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न केला पण हे फार कमी प्रयत्न ठरले. याचं कारण म्हणजे ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी स्फोटात शरीर जळालं, शरीराचे अनेक अवयव विखुरले गेले आणि विदीर्ण परिसरात पूर्णतः विदीर्ण अवस्थेत ही शरीर विखुरलेले दिसले गेले. काही मिनिटातच महाराष्ट्रातील सर्व लोकांना फोन गेले असतील, काहींना बातमी कळाली असेल, पण दादा गेले ही बातमी निश्चितच धक्कादायक होती. नेमकं विमान अपघातात घडलं काय, विमान कशामुळे लँडिंग करताना कोसळलं, याबद्दलची सविस्तर माहिती ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून मिळणार आहे. पण तुर्तास विमानातील अपघात झाल्यानंतर पायलटने मेडे मेडे हा संदेश दिले दिला होता अशी माहिती मिळत आहे आणि म्हणूनच कदाचित लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळलं आणि त्यानंतर हा स्फोट झाला आणि यामध्ये अजितदादा आणि सोबतच त्यांच्या सोबत असणारे पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी आता देण्याची वेळ आली. याबद्दलची अनेक अपडेट स्मार्टवर याबद्दलच्या अनेक अपडेट आम्ही स्मार्ट मराठीवर देत राहू. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.